शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने विरोधात प्रहार जनहित शेतकरी पक्षाचे अनोखे आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात माती घालून डॉक्टर राखी मानेंची प्रतिनियुक्ती. आठ दिवसात ही प्रतिनियुक्ती रद्द करा, अन्यथा सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी माने यांची प्रतिनियुक्ती करण्यात आली. ही प्रतिनियुक्ती रद्द करा अशी मागणी करत प्रहार जनहित शेतकरी पक्षाचे अनोखे आंदोलन केले आहे. गुरुवारी सायंकाळी महानगरपालिका आवारात जनता दरबार सुरू असताना प्रहारचे कार्यकर्ते व पदाधिकारी अचानकपणे आले. डॉक्टर राखी माने विरोधात जोरदार घोषणाबाजी करत डॉक्टर राखी माने चले जावच्या घोषणा दिल्या. सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी माने यांना बेकायदेशीरपणे प्रतिनियुक्ती देण्यात आली आहे. डॉक्टर पती पत्नींना एकत्रितपणाच्या नावाखाली डॉक्टर सुहास माने यांना सिव्हिल सर्जन पद देण्यात आले, तर डॉक्टर राखी माने यांची शैक्षणिक अर्हता नसताना सुद्धा सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी प्रतिनियुक्ती करण्यात आली आहे. M B B S, D P H, M P H आणि पी एस एमचे अधिकारी असताना M B B S E N T अधिकाऱ्याची शहर आरोग्य अधिकारीपदी प्रतिनियुक्ती करण्याचे कारण काय, असा सवाल प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी उपस्थित केला आहे. आठ दिवसात ही प्रतिनियुक्ती रद्द नाही केली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची तिरडी यात्रा काढू असा इशारा दिला. यावेळी प्रहारचे खालिद मनियार, आकिब नाईकवाडीसह आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. बायोक्लीन कंपनीच्या विरोधात वेळोवेळी आपण आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर बायोक्लीन कंपनीचा ठेका रद्द करून एस एसला सर्व्हिसेसला ठेका देण्यात आला. एस एस सर्व्हिसेसला ठेका दिला असतानंतर जे जळीतकांड झालं, पाईप जे आहेत स्मार्ट सिटीचे करोडो रुपयाचे जे नुकसान झालं ते एस एस सर्व्हिसेस यामुळं झालं. एस एस सर्व्हिसेसच्या कंपनीमध्ये त्या ह्याला आग लागल्यानंतर संबंधित जे आगीचं जे काही आहे ते तिकडं पसरली, ते पाईप पूर्ण जळून गेले. पण अजूनपर्यंत त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई आयुक्त महापालिका प्रशासन असून असेल किंवा पोलीस प्रशासनाने केलेली नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे राखी सुहास माने म्हणून इथं जे आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिकेला आलेले आहेत, त्यांची प्रतिनियुक्तीवर म्हणजे नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रतिनियुक्ती म्हणून संबंधित अधिकारी M B B S, D P H आणि M B B S, M B B S, M P H असं त्यांचं जे काही शिक्षण आहे ते असताना सुद्धा संबंधित आणि त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या जी आरमध्ये किंवा त्यांच्या ते पत्र जे काढलेलं आहे त्यांच्या नियुक्ती प्रतिनियुक्तीचं पत्र, त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती घालण्यात आलेल्या आहेत की तुम्हाला जर तिकडून कोणी जरी तक्रार केली तर तुम्हाला परत बोलवण्यात येईल.
वेगवेगळ्या पद्धतीच्या अटी अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत. जर नियुक्तीपत्र दिलं तर संबंधित अधिकाऱ्याला अटी व शर्ती घालण्यात येत नाहीत. यांची नियुक्ती प्रतिनियुक्ती जी केलेली आहे ती तानाजीराव सावंत आपले आरोग्यमंत्री आणि महापालिकेचे आयुक्त असतील यांची गफलत मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात या बाबतीत झालेली आहे, त्यामुळंच त्यांची प्रतिनियुक्ती करण्यात आलेली आहे. आम्ही आत्ताच महापालिका आयुक्तांना भेटायला आलो, जनता दरबार चालू आहे. संबंधित लोकरे साहेबांना भेटलं. लोकरे साहेबांनी आपल्या पत्राचं पत्राच्या ह्याच्या अनुषंगाने शासनाला पत्र पाठवले पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे काही चाललेलं आता आंदोलन आहे आपण मागं घेत आहे आणि याच्यानंतरचं जे आंदोलन राहील ते आम्ही मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री साहेब असतील किंवा तानाजीराव सावंत असतील किंवा महापालिकेचे आयुक्त असतील यांच्या तिरडी यात्रा काढल्याशिवाय राहणार नाही, महापालिकेत आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची प्रतिनियुक्ती ही चुकीची झालेली आहे, चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि ती रद्द होणं गरजेचं आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.